थोडी पण कडू न लागणारी अशी कारल्याची भाजी बनवणार आहोत आपण गावठी कारल्यापासून. मसाला कारलं कसं बनवायचं पूर्ण व्हिडिओ बघा तुम्ही. माझा व्हिडिओ आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कमल आहेर किचनमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. चला मग आज आपल्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. मसाला थोडी पण कडू न लागणारी अशी मी आज कारल्याची भाजी बनवणार आहे. इथे मी छोटे छोटे असे कारले घेतले, दोनशे ग्राम कारले येते. आता हे कट करून घेते मी. बघा सर्व कारले मी इथे असे व्यवस्थित कट करून घेतले. स्वच्छ धुवून पाणी निथळून घेतलेलं होतं, पूर्ण कोरडे केले. त्याच्यासाठी आपल्याला लागणारे मीठ व गूळ. आता मी पाणी उकळायला ठेवलेले, त्याच्यात आपण टाकून देऊया. पाणी पण मस्त उकळलंय आपल्या इथे. आता ते पाण्यामध्ये आपण कारले टाकून घेऊ. त्याच्यामध्ये आपण मीठ टाकून घेऊ. तीन चम्मच एवढं मीठ टाकून घेऊ. गूळ टाकून घेऊ, ऑर्गॅनिक गूळ या. आता आपण असंच पुन्हा झाकण ठेवू. एक फक्त दोन तीन मिनिटासाठी आपण असंच त्यांना वाफ भरून घेऊ. आपल्याला मसाला कारल्यासाठी मसाला इथे शेंगदाणे घेतले, भाजून घेतले मी इथे शेंगदाणे, जिरे पावडर, धना पावडर, काळा खानदेशी मसाला. तुमच्याकडे हा मसाला नसेल तर गरम मसाला पण वापरू शकता तुम्ही. थोडी हळद पावडर, कोथिंबीर, कढीपत्ता, छोटं एवढं अर्धा इंच आल्याचा तुकडा, दहा पंधरा लसणाच्या पाकळ्या, एक टोमॅटो, दोन कांदे घेतले छोटे साईजचे व कसुरी मेथी. सर्व मी इथं बारीक करून घेतले शेंगदाणे, असे थोडे जाडसर दळून घेतले. टोमॅटो बारीक करून घेतला, लसूण किसून किसून घेतला, थोडं आलं घेतलं होतं ते पण किसून घेतलं, कांदा चॉप करून घेतला. आता आपले कारले पण व्यवस्थित उकडले असतील. कारले दाखवते मी तुम्हाला. कारले पण छान आपले इथे उकडले. आपण एका भांड्यामध्ये काढून घेते. कारले खूप जास्त नाही शिजवायचे, फक्त पन्नास टक्के शिजवायचे. थोडंसं असं असं बोट दाबल्या जाईल एवढंच. कढई ठेवली गॅसवर, तेल टाकून घेऊ आपण त्याच्यामध्ये. दोन वगळे एवढं तेल टाकून घेतलं मी. आता त्याच्यामध्ये आपण कांदा टाकून घेऊ.
थोडंसं त्याच्यामध्ये मीठ टाकून घेऊ. व्यवस्थित कांद्याचा असा कलर बदलेपर्यंत थोडंसं परतून घेते मी आता इथे. थोडासा असा कांद्याचा कलर बदलला, कांदा असा एका साईडला घेऊन त्याच्यामध्ये एका बाजूला आपण कढीपत्ता टाकून घेऊ. आलं टाकून घेतलं, असा कच्चापणा जातो. लसूण पण आपण त्याच्यात टाकून घेतलं. व्यवस्थित असं बाजूला असं परतून घ्यायचं. व्यवस्थित कांदा लसूण आलं असं परतून घेतलं. त्याच्यामध्ये आता आपण टोमॅटो टाकून घेऊ. तो पण त्याच्यामध्ये थोडंसं असं मऊ होऊ देऊ आपण. थोडी एक चम्मच एवढी जिरा पावडर टाकली, एक चम्मच छोटा एक चम्मच धना पावडर टाकली, दोन चम्मच एवढा मसाला टाकला, हळद टाकून घेतली, थोडीशी त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकून घेऊ. आपल्याला कारल्यामध्ये जो मसाला भरायचा आहे ना तो बघू आपण. थोडा इथे मी शेंगदाण्याचा भुकटा घेतला, थोडी धना पावडर घेतली, थोडी जिरा पावडर घेतली, मसाला टाकून घेतला त्याच्यामध्ये, थोडी कसुरी मेथी अशी हातावर क्रश करून ती टाकून घेतली, थोडी कोथिंबीर टाकून घेतली. आता तो व्यवस्थित असा मिक्स करते. त्याच्यामध्ये थोडंसं आपण मीठ टाकून घेतलं, त्याच्यात थोडंसं गूळ टाकून घेतला, मध्ये एक वगळी एवढं तेल टाकून घेतलं. आता आपले कारले आहे ना भरून घ्यायचे आपण. व्यवस्थित मसाला असा मिक्स करून कारल्याच्या मध्ये असं भरून घ्यायचा मसाला. व्यवस्थित भरला जातो मसाला त्याच्यामध्ये. आता इथे सर्व कारले असंच भरून घेते मी. व्यवस्थित आपला मसाला पण इथे फ्राय होऊन गेला. इथे कारले पण मी सर्व कारले भरून घेतले बघा अशा पद्धतीने. एवढा आपला मसाला उरलेला आहे. आता तो काय करायचा मसाला याच्यामध्ये टाकून तो पण आपण परतून घेऊ व्यवस्थित याच्यामध्ये. आता सर्व कारले त्याच्यामध्ये टाकून घेऊ आपण.
व्यवस्थित असं परतून घेऊ आपण त्याला. व्यवस्थित असं परतून घेतली मी. त्याच्यावर आपण थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊ पुन्हा. आता आपले कारले थोडेसे कच्चे आहे ना, तर आपण कमी गॅसवर एक दोन मिनटासाठी असं झाकून ठेवू, वाफेत ते शिजले जाते. दोन मिनटं झाले आपले. आता बघू आपण कारले व्यवस्थित असं पुन्हा मऊ झाले ते. आपली कारल्याची भाजी तयार झाली. थोडी पण कडू लागत नाही ते. त्याच्यावरती पुन्हा आपण हातावर अशा क्रश करून कसुरी मेथी टाकून घेऊ. थोडी पण कडू लागत नाही. अशा पद्धतीने तुम्ही बनवून बघा, खूप खायला चवदार लागते. ज्याला पण कारला आवडत नसेल ना तो पण हे कारल्याची भाजी खाईल. आजची रेसिपी आपली तयार झाली. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.